आमदार खासदार निवडून आणण्याची क्षमता यावर सध्या मनसे आणि राष्ट्रवादी Congress मध्ये घमासान शाब्दिक युद्ध सुरू झालंय. विधानसभा निवडणुकीनंतर मनसेच्या पहिल्या वहिल्या मेळाव्यात राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शंका घेतली आहे. तेव्हा चाळीस आमदार निवडून येण्यावरून राज ठाकरेंनी अजित पवारांना टोला लगावला. त्यावरून अजित पवारांनी पलटवार केला होता आणि अजित पवारांच्या टीकेनंतर मनसे नेत्यांनीही अजित पवारांवर टीकास्त्र सोडलेलं आहे.
आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सतरा जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं? अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. त्यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता.
पवार साहेबांचाही मुलगा निवडून आला नव्हता, पवार साहेबांच्या पत्नी सुद्धा निवडून आल्या नव्हत्या. पण आम्ही जी काय निवडणूक लढवली आणि जी काय आम्हाला मतं मिळाली ती सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या जीवावर मिळाली, आमच्या पक्षाच्या जीवावर मिळाली. भाजपचा पदर पकडला किंवा मोदी साहेबांचं नाव घेतलं म्हणून आम्हाला मिळालेली मतं नाही आहेत. आणि अजित पवारांना जी मतं मिळाली आहेत ती भाजपच्या पद भाजपबरोबर जी लग्नगाठ बांधली त्यामुळे मतं मिळाली आहेत. स्वतः अजित पवारांनी एकदा उभं राहावं स्वतःच्या जीवावर आणि मग या सगळ्या वल्गना कराव्या.
मला वाटतं दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहे त्याचं भान सगळ्यांनी वक्तव्य करताना ठेवलं पाहिजे. अजितदादांनाही आपल्या मुलाला निवडून आणता आलं नाही, अजितदादांनाही आपल्या पत्नीला निवडून आणता आलं नाही. हारजीत तो इंदिरा गांधीची पण झालेली आहे, अटल बिहारी वाजपेयी साहेब पण हरलेले आहेत, कोकणात राणे साहेब हरलेत, विलासराव देशमुख मुख्यमंत्री हरलेत, आता केजरीवाल मुख्यमंत्री हरलेत. त्याच्यामुळे मग हरण्यावर गुणवत्तेचा किंवा नेतृत्वाचा कस लागत नाही. नेतृत्व हे लोकाभिमुख असतं, लोकांनी नेता मानलं पाहिजे. निवडून आलं म्हणजे नेता होता येत नाही.